एकनाथ महाराजांच्या घरी जेवले खरे पितृ. एकदा संत एकनाथ महाराजांच्या घरी पितृपक्षाचं भोजन होतं. त्यांच्या स्वयंपाकघरात खूपच स्वादिष्ट भोजन बनवले होते. भोजनाचा घमघमाट सगळीकडे सुटलेला होता. तेव्हा त्यांच्या दारावरून काही अस्पृश्य लोक चालले होते. भोजनाच्या सुगंधामुळे ते तिथे काही क्षणांसाठी थांबले. तेव्हा त्यांचा एक लहान मुलगा लाडवाचा हट्ट करू लागला. त्याने रडायला सुरुवात केली. तेव्हा त्याची आई त्याला बोलू लागली, आपल्या नशिबात असं जेवण कुठे असेल? ब्राह्मणांनी जेवल्यावर जे उरलं सुरलं असेल त्या पत्रावळ्या बाहेर फेकल्या जातील, तेव्हा त्या उष्ट्यावरचं आपण जेवायचं असतं. पण मुलगा काही रडायचं थांबत नव्हता. तेव्हा श्रीखंडी समोरून आला. त्याने मुलाच्या रडण्याचे कारण विचारले. तेव्हा त्याच्या आईने विचारले, आज वाड्यात काय आहे? जेवणाचा सुगंध सगळीकडे सुटला आहे. तेव्हा श्रीखंडीने सांगितले, आज पितृभोजन आहे. सर्व पैठणच्या ब्राह्मणांना आज वाड्यात जेवण आहे. तेव्हा त्या मुलाने न राहवून त्याच्या आईस सांगितले की माझ्यासाठी देखील एक लाडू माग ना. तेव्हा श्रीखंडी म्हणाला, अरे अवघा वाडा धुवून गोमूत्र शिंपून पवित्र केला गेला आहे. ब्राह्मणांचं खूप सोवळं ओवळं असतं. जिथे तुमची सावली अपवित्र मानली जाते तिथे ब्राह्मणांच्या आधी तुम्हाला जेवायला दिलेलं नाथांना कसं चालेल? आणि हे सर्व एकनाथ महाराज ऐकत होते. त्यांनी श्रीखंडीला आवाज देऊन तिथेच थांबायला सांगितले आणि त्या मंडळीसह थांबण्यास सांगितले. ती सर्व मंडळी मात्र मनातून खूप घाबरली. तेव्हा एकनाथ महाराज बाहेर आले आणि त्यांनी श्रीखंडीस सांगितले, अरे त्यांची इच्छा आहे जेवणाची, तेव्हा आधी त्यांना तृप्त होऊ देत. तेव्हा श्रीखंडीने विचारले, ब्राह्मणांच्या आधी यांना जेवण? तेव्हा एकनाथ महाराज म्हणाले, अरे ब्राह्मणांचा आणि यांचा आत्मा काही वेगळा आहे का? असे म्हणून महाराज त्यांना जेवायला आत घेऊन गेले. त्यांना पोटभर जेवण खाऊ घातले. महाराजांच्या पत्नीने म्हणजेच गिरिजाबाईने देखील आनंदाने त्यांना जेवण वाढले आणि त्यानंतर पूर्ण सोहळ्याने त्यांनी दुसरे जेवण तयार केले. अजून दहा वाजले होते. पण थोड्याच वेळात संपूर्ण गावामध्ये ही बातमी पसरली की ब्राह्मणांसाठी जे जेवण बनवले गेले होते ते अस्पृश्यांना खाऊ घातले आहे आणि गिरिजाबाई पुन्हा जेवण बनवत आहेत. सर्वजण आपापल्या पद्धतीने विचार करू लागले. काही ब्राह्मणांनी लोकांना भडकवले. एकनाथांनी जे केले ते ब्राह्मणांचा अपमान आहे. ब्राह्मणांसाठी बनवले गेलेले जेवण असे कसे अस्पृश्यांना खाऊ घातले जाऊ शकते, आणि तेही ब्राह्मणांच्या भोजनाअगोदर.
आपल्यासाठी आता जेवण बनत आहे, म्हणजे आपण त्यांनी जेवल्यानंतर जेवण करायचे, हे योग्य नाही. आपण ह्या अपमानाचा बदला घेतलाच पाहिजे. लगेच तात्काळ सर्व ब्राह्मणांचे मंडळ बोलावले गेले. पूर्ण गाव एका बाजूला झाला. एकनाथांच्या घरी कोणीही पितृभोजनासाठी जेवायला जायचे नाही असे ठरले. त्यांनी ठरवले की आपण त्यांच्याकडे जेवायला गेलो नाही तर त्यांचे पितृ नाराज होतील आणि मग एकनाथांना ब्राह्मणांचे महत्त्व कळेल. त्यांनी एकनाथ महाराजांच्या दाराबाहेर काही ब्राह्मण उभे केले की जेणेकरून कोणीही एकनाथांच्या घरी भोजनासाठी जाता कामा नये. इकडे गिरिजाबाईंनी जेवण बनवले. एकनाथजी पाहत होते की हे ब्राह्मण कुणालाही आपल्या घरी जेवायला येऊ देत नाही. आता काय करायचे? एकनाथ महाराज उदास होऊन बसले होते. त्यावेळेस श्रीखंडीने येऊन त्यांच्या उदास होण्याचे कारण विचारले. तेव्हा ते म्हणाले की आज पितृभोजन आहे, पण एकही ब्राह्मण आपल्याकडे जेवायला यायला तयार नाही. आता कसे करायचे? तेव्हा श्रीखंडीने सांगितले की तुम्ही हे काय बोलत आहात? पितृभोजन सुरू झाले आहे. आणि जेव्हा त्यांनी येऊन पाहिले तेव्हा त्यांना दिसले की त्यांचे आजोबा पणजोबा जेवायला आले आणि इतरही अनेक खरे पितृ तिथे जेवत आहेत. तिथे पितृभोजनसोबत श्लोकही मोठ्या मोठ्याने बोलले जात आहेत. महाराजांच्या दाराबाहेर जे ब्राह्मण होते त्यांनाही आवाज ऐकू येऊ लागला. तेही त्यामुळे चकित झाले. त्यांनी विचार केला की आपण एकाही ब्राह्मणाला आत जाऊ दिलेलं नाही, मग आतून आवाज कसा येत आहे? त्यांनी आत डोकावून पाहिले असता आतमध्ये ब्राह्मणांची भली मोठी पंगत बसलेली होती. भोजन सुरू होतं. जेव्हा त्यांनी व्यवस्थितपणे पाहिलं तेव्हा त्यांना कळालं की अरे, हे तर आपले आजोबा पणजोबा असे आहेत. गावातील बरेच पूर्वज त्यांना तिथे दिसले. ते ब्राह्मण धावतच गावाकडे पळाले आणि त्यांनी ही बातमी गावात दिली. त्यांनी सांगितले की आपले आजोबा पणजोबा सर्व पितृलोक एकनाथजीच्या घरी भोजन करत आहेत. गावातील सर्व लोक धावत एकनाथजींच्या घरी आले. त्यांनी पाहिले की सर्व पितृ जेवण करून निघत आहेत. एकनाथजी त्यांना निरोप देत आहेत. गावातील सर्व ब्राह्मण हे सारं चित्र फक्त पाहत राहिले आणि अशा प्रकारे ब्राह्मणांनी जेवणास नकार दिल्यावर ते खरे पितृ एकनाथ महाराजांच्या घरी जेवले. प्रत्येक माणसात परमात्मा असतो हे महाराजांनी दाखवून दिले. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.